Risod येथे विजेचा धक्का लागून 20 फूट उंचीवरून पडून मजूर जखमी. रिसोड. रिसोड येथील व्यापारी संकुलातील लिफ्टवर काम करणाऱ्या मजुराला विजेचा धक्का लागून 20 फूट उंचीवरून पडून गंभीर जखमी झाल्याची घटना आज 6 मे रोजी दुपारी 3:30 वाजता लोणी मार्गावरील व्यापारी संकुलात घडली. स्थानिक लोकांच्या मदतीने जखमीला रुग्णवाहिकेत बसवून रुग्णालयात नेण्यात आले. अजय साहू, वयवर्ष 19, हा उत्तर प्रदेशच्या बुरहानपूर जिल्ह्यातील असल्याची माहिती मिळाली. या प्रकरणी प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार रिसोड शहरातील लोणी फाटा परिसरात एका भव्य व्यापारी संकुलाचे काम सुरू आहे. या संकुलात वर खाली जाण्यासाठी लिफ्ट बसवण्याचे काम सुरू आहे. मात्र त्यापासून 2 ते 2.5 फूट अंतरावर विद्युत तारा जात असल्याने मजुराने त्या तारांकडे लक्ष न दिल्याने अनवधानाने त्याचा हात लागला. विजेचा धक्का लागल्याने तो मजूर रस्त्यावर पडला व त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. पुढील तपास रिसोड पोलीस निरीक्षक भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनात रिसोड पोलीस करीत आहेत. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.